नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आयजे अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मुंबई लोहमार्ग 2024ला जे प्रश्न विचारले आहेत गणित व बुद्धिमत्ताचे, ते प्रश्न आज आपण बघणार आहोत. प्रश्न पहिला बघा. प्रश्न बघा काय आहे, 12 मजुरांना एक काम करण्यास 12 दिवस लागतात, तर 8 मजुरांना ते काम करण्यास किती दिवस लागतील? तर बघा हा प्रश्न कसा सोडवायचा. बघा, 12 मजुरांना एक काम करण्यासाठी 12 दिवस लागतात. 12 मजुरांना एक काम करण्यासाठी 12 दिवस लागतात, तर ते 8 मजुरांना ते काम करण्यास किती दिवस लागतील? तर 8 मजुरांना तेच काम म्हणजे एक काम करण्यासाठी किती दिवस लागतील, तर हे आपल्याला काढायचं आहे. एक एक कडला भाग द्या आता 4 न 4 2 8, 4 त्रिकम 12, बे एक बे, बे सक 12, 6 गुणिले 3 फक्त राहील आपल्याकडं, 6 त्रिक 18. तर किती दिवस लागतील आपल्याला? 18 दिवस लागतील. पर्याय डी हे उत्तर आपलं बरोबर आहे. प्रश्न बघा, एका संख्येला 6ने भागल्यास बाकी 4 उरते व 7ने भागल्यास बाकी 5 उरते, तर ती संख्या कोणती? आपल्याला ती संख्या काढायची आहे. म्हणजेच आपण ऑप्शनवरून जाऊ. एका संख्येला 6ने भागल्यास, आता बघू आपण 38ला 6ने भागू, 6 6 36, तर उरले किती? 2. आपल्याला बाकी किती पाहिजे? 4. इथं 2 उरेल म्हणजे हा नाही. आता हा पर्याय आपण चेक करून पाहू. 6ला 6 6 36, बाकी किती उरायले? फक्त 1, म्हणून हा पण पर्याय नाही. आता 40ला आपण 6ने भाग देऊ, 6 6 36, बाकी किती उरायले? 4. इथं काय विचारलं आपल्याला? बाकी 4 उरते व 7ने भागल्यास बाकी 5 उरते. आता आपण 7ने भागू, 7 5 35, बाकी उरायली 5, म्हणजेच 40 हे उत्तर आपलं बरोबर आहे. पर्याय सी हे उत्तर आपलं बरोबर आहे. बघा 40ला आपण जर 6ने भागलं तर 6 6 36, बाकी उरली 4. आणि जर 40ला आपण जर 7ने जर भागलं तर बाकी 5 उरते, 7 5 35, उरले 5, म्हणून आपलं 40 हे उत्तर बरोबर आहे. पर्याय सी हे आपलं बरोबर आहे. प्रश्न बघा, जर 18 सायकलीची किंमत 31,950 रुपये आहे, तर अशा 7 सायकलींची किंमत किती? तर बघा 18 सायकलीची किंमत दिली आपल्याला 31,950, तर आपल्याला विचारले 7 सायकलची किती. आपण करूया तिरपा गुणाकार, 7 गुणिले 31,950 भागिले 18, भाग देऊ आपण 18 1 18, बाकी उरली 13, 18 7 26 नासे उरले किती? 13, 18 7 26 नासे उरले 9, 18 पंचे 90. मग आपल्याकडे काय उरलं? 7 गुणिले 1775. आता याचा करू आपण गुणाकार. 7 5 35ला 5 हातचे आले 3, 7 7 49 आणि 3 52ला 2 हातचे आले 5, 7 5 7 7 49 आणि 5 54ला 4 हातचे आले 5, 7 1 7 आणि 5 12, म्हणजे आपले उत्तर आलेलं आहे 12,425. तर 7 सायकलीची किंमत आहे 12,425. पर्याय बी हे उत्तर आपलं बरोबर आहे. प्रश्न बघा, एका व्यवहारात झालेला 7,200 रुपये नफा ए, बी व सी यांना अनुक्रमे 2 जसे 3 जसे 4 या प्रमाणात वाटल्यास बीचा वाटा किती?
तर आपल्याला विचारले बीचा वाटा, याला 7200. आपल्याला कोणाचा वाटा विचारलेला आहे? बीचा. बीची किंमत किती? 3. आता भागिले यांची बेरीज 4 आणि 3 7 आणि 9, 9ने भाग द्या, 9 8 72, 800, 800 गुणिले 3 2400 रुपये. तर बीचा वाटा आहे 2400 रुपये. आपल्याला ज्याचा वाटा विचारला त्याचं, आपल्याला जर एचा वाटा विचारला असता आपण 3च्या जागी 2 ठेवले असते, आणि जर आपल्याला सीचा वाटा विचारला असता तर 3च्या जागी 4 ठेवले असते. म्हणून आपला पर्याय सी उत्तर बरोबर आहे, 2400 रुपये. प्रश्न बघा, एका गावची लोकसंख्या 5000 आहे, ती दरवर्षी 10% वाढते, तर 2 वर्षांनी त्या गावची लोकसंख्या किती? आता बघा, एका गावची लोकसंख्या 5000 आहे, ती 10% दरवर्षी वाढते, म्हणजे आपण पहिल्या वर्षीच काढून घेऊ 10%, 5000चे 10% भागिले 100, हे 2 शून्य कॅन्सल, हा 1 शून्य कॅन्सल, हा 1 शून्य कॅन्सल. तर 5000चे 10% 500, हे 5000 आणि याच्यानंतर हे 500, 0 0 0 0 0 5 5 आणि 5ला 5, म्हणजे आपली पहिल्या वर्षीची लोकसंख्या आहे ती 5500 होणार. आता नंतर आता दुसऱ्या वर्षीची म्हणजे 5500चे पुन्हा आपल्याला 10% काढायचे आहेत, टक्केचे टक्के म्हणल्यावर खाली 100. तर आता आपण करू 2 शून्य कॅन्सल, हे शून्य कॅन्सल, हा शून्य कॅन्सल, हा शून्य कॅन्सल, हा शून्य कॅन्सल. आता आपले 10% आहेत 550, आपल्याकडे होते 5500, त्यामध्ये परत 550 ॲड होणार, 0ला 0, 5 आणि 0 5, 5 आणि 5 10ला 0, 7 4 1, 5 आणि 1 6. तर आपली 2 वर्षाची लोकसंख्या होणार 6050 एवढी होणार आहे. पर्याय ए हे उत्तर आपलं बरोबर आहे. प्रश्न बघा, 70 व 105 या दोन संख्यांचा लसावी 210 आहे, तर त्या संख्यांचा मसावी किती? तर आपल्याला मसावी काढायचा आहे 70 आणि 105चा. भाग देऊ आपण 5 न, 5 1 5, उरले 2, 5 चौक 20, आणि इथे देऊ 5 2 10, 5 1 5. आता भाग जाते 7 न, 7 2 14, 7 3 21. आता याचा गुणाकार, आता याला नंतर पुढे भाग जात नाही, 7चा आणि 5चा गुणाकार, 7 5 35. आता याच्यानंतर भाग जात नाही म्हणून आपला जो मसावी आहे तो आहे 35. पर्याय ए हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न बघा, 30 सेकंदाचे 4 मिनिटाचे गुणोत्तर किती? तर आपण मिनिटाला सेकंदामध्ये कन्वर्ट करू, मिनिटाला आपण सेकंदामध्ये कन्वर्ट करू. 30 सेकंदाचे 4 मिनिट, 4 मिनिट म्हणजेच आपल्याला सेकंद काढायचे म्हणून आपण 60 गुणाकार करूया, 4 0 0 6 चौक 24 म्हणजे 240 सेकंद. आता हा शून्य कट करा, हा शून्य कट करा, भाग द्या 3, 3 1 3 आणि 3 8 24, म्हणजेच 30 सेकंदाचे 4 मिनिटाचे गुणोत्तर 1 जसे 8 आहे. पर्याय बी हे उत्तर आपलं बरोबर आहे, 1 जसे 8.